तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Lonar शहरातील धार रोडसह इतर भागात गेल्या दोन दिवसांपासून लोड शेडिंग सुरू आहे. काही भागात वीज पुरवठा बंद तर काही भागात सुरळीत असल्याने नागरिकांमध्ये संताप उसळला. यामुळे संतप्त नागरिकांनी नऊ सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता महावितरणच्या उपकेंद्रावर धडक देत अभियंत्याला जाब विचारला व कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. यावेळी नागरिकांनी लोड शेडिंग तात्काळ बंद करण्याची मागणी करण्यात आली. शहरात वाढत्या वीज चोरीवर नियंत्रण आणण्यासाठी महावितरणने अलीकडेच धडक मोहीम राबवून लाखो रुपयांचा दंड वसूल केला. तरी देखील वीज चोरी सुरूच असल्याने काही भागातच लोड शेडिंग केली जात असून निष्पाप नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. लोड शेडिंग करायची असेल तर ती संपूर्ण शहरात समानपणे करा, अशी ठाम मागणी नागरिकांनी अभियंत्याला केली. आंदोलनादरम्यान संतप्त नागरिकांनी एक तास संपूर्ण लोणार शहरातील वीज पुरवठा बंद करून कार्यालयासमोर ठिय्या मांडला. एम एस सी बी मुर्दाबादच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. यामुळे शहरात काही काळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. M C N news मराठीसाठी प्रमोद वराडे, लोणार.